वाडा तालुक्यातील वडवली ग्रामपंचायत हद्दीत एम डी पायरोलिसिस या कंपनीत बुधवारी बॉयलरचा स्फोट होऊन कामगार व त्याच्या कुटुंबातील पाच जण जखमी झाले होते. या पाचमध्ये दोन चिमुकले व इतर दोन असे गंभीर जखमी झाल्याने त्यांना मुंबई येथे नॅशनल बर्न रुग्णालयात दाखल केले होते. यातील तीन वर्षीय काजोल परमार व दीड वर्षाच्या आकाश परमार या चिमुकल्यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. सदर या स्फोट व आगीच्या घटनेने कंपनी मालक व प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप आता स्थानिक नागरिक करत आहेत व निष्पाप जीवांचा बळी जात असल्याने संताप व्यक्त केला जातोय. संपूर्ण घटनेबाबत वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांनी काय माहिती दिली पाहूया.
बावीस तारखेला संध्याकाळच्या दरम्यान वडवली इथल्या या एम डी टायर कंपनी या ठिकाणी बॉयलरला आग लागल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी तत्काळ आमची लोकं त्याच्याबरोबर अग्निशामक दलाच्या लोकांना आम्ही पाठवलं आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो. टायर कंपनीमध्ये जे बॉयलर असतात त्याचा काही तांत्रिक कारणामुळं स्फोट झाला आणि त्याच्या दरवाज्यातून निघणाऱ्या प्रचंड उष्णतेमुळे जो कामगार त्या ठिकाणी काम संपवताना शेवटच्या क्षणी काही काम करत होता तो स्वतः आणि त्याच्याबरोबर तेथून काही अंतरावर आंघोळ करत असणारे कामगारांच्या घरचे म्हणजे त्याचे पती, पत्नी आणि मुलं, तसेच त्याच्याबरोबरच्या सहकारी कामगाराची पत्नी आणि मुलं हे त्या ठिकाणी कुलिंग टॉवरच्या खाली आंघोळ करत होते. ते तिथं असणाऱ्या पाण्याची वाफ होऊन किंवा इतर काही कारणाने उष्णतेने ते देखील भाजले. असं त्या ठिकाणी जखमी असणाऱ्यांची एकूण संख्या एक पुरुष, दोन महिला आणि दोन लहान मुलं अशी होती. त्या सर्वांना तत्काळ आम्ही साईदत्त हॉस्पिटल आंबाडी या ठिकाणी ॲम्ब्युलन्सने पाठवलं होतं. तिथं प्राथमिक उपचार घेतल्यानंतर त्यांची गंभीर परिस्थिती असल्याने बर्न्स हॉस्पिटल येथे चार लोकांना त्यापैकी हलवलं होतं. एक पुरुष त्या ठिकाणी होता. ह्या जे बर्न्स हॉस्पिटल ऐरोली नवी मुंबई या ठिकाणी आहे ते खास या भाजलेल्या लोकांच्या विशेष काळजी घेण्यासाठी आणि बर्न्स हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी त्यांचे उपचार चालू असताना तिथे दोन जी लहान मुलं होती या कामगारांची, दोन वर्षाचं तीन वर्षाचं, त्यांचं मयत झाल्याची माहिती मिळालेली आहे. या प्रकरणी आमचे ए पी I Sable आणि कुडूस चौकीचे अंमलदार असे सर्व चौकशी करत आहेत. त्याच्यामध्ये S D P O Pingale sir आणि आम्ही व्हिजिट दिली, त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याप्रमाणे या बा घटनेमध्ये जे दोषी असतील त्यांच्याबाबत चौकशी करून गुन्हा दाखल करून इतर प्रकारे गंभीर दखल घेऊन कारवाई करण्याची का प्रोसेस चालू आहे.
खरं म्हणजे गेल्या काही वर्षापासून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जुन्या टायरवर प्रक्रिया करून राख, ऑइल आणि तारा वेगळे करण्याचे काम होत असून मोठ्या प्रमाणात प्रदूषण आणि मानवी जीवनास व आरोग्यास हानिकारक दुर्गंध व जळजळ करणारा वायू पसरत असल्याचा स्थानिकांकडून आरोप केला जातोय व वारंवार तक्रार होत असूनही संबंधित प्रशासन कानाडोळा करत असल्याचा पाहायला मिळतोय. त्यातच दोनशे मीटर अंतरावरच स्थानिक रहिवासी वर्षानुवर्षापासून राहत असल्याने प्रदूषणापासून प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्यातच शेतजमिनी नापीक होत असल्याने व पिण्याचे पाणी देखील आता खराब होत असल्याचे आरोप स्थानिकांकडून होत आहे. परिसरातील प्रदूषणकारी आरोग्यास घातक असलेल्या टायर व शिशे वितळवणाऱ्या कंपन्यांचा सुळसुळाट झाला असून तातडीने बंद करून हद्दपार करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.
वडवली ग्रामपंचायत सर्व उद्योजक आहेत नम्रतेची विनंती, तुम्ही यो माझं नाव कल्पेश किशोर पाटील, मी मुसारणे पाटीलपाड्या येथील स्थानिक ग्रामस्थ आहे. अ, वडवली ग्रामपंचायती ग ग्रामपंचायत हद्दीमधील ज्या टायर कंपन्या आहेत त्या मुसारणे ग्रामपंचायतच्या हद्दीला लागून आहेत. या कंपन्यांचं जे निघणारं सांडपाणी आहे या प्रत्येक वर्षी आज तीन ते चार वर्षापासून सातत्याने नाल्यामध्ये येते. ते पाणी नाल्यामध्ये आल्यामुळे पावसाळ्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात मासे म मृत्युमुखी पडतात. त्यानंतर जे वन्य प्राणी असतात ते मृत्युमुखी पडतात. स्थानिक शेतकरी जे आहेत त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे, त्या शेतकऱ्यांची जनावरं मागच्या वेळेस ते पाणी पिऊन मृत्युमुखी पडले. अशा घटना वारंवार घडत आहेत. या विषयासंदर्भात आम्ही स्थानिक शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळी अशा जेव्हा घटना घडल्या तेव्हा प्रत्येक वेळी आम्ही स्थानिक प्रशासन असेल, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना सातत्याने पत्रव्यवहार केलेला आहे, ईमेलद्वारे मेल केलेले आहेत, सातत्याने या तक्रारी केल्या आहेत. तरी पण आजपर्यंत आम्हाला ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारचा न्याय हा शासनाकडून किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून मिळाला नाही. अशाच जर या घटना वारंवार घडत राहिल्या आणि आम्हाला न्याय मिळाला नाही तर येत्या काही दिवसातच आम्ही एक मोठं जन आंदोलन उभारणार आणि आमचा न्याय मिळेपर्यंत आम्ही तो आंदोलन थांबवणार नाही.